नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एस एस सी GURUMANTRA या आपल्या युट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी आणखी एक नवीन सेंट्रल गव्हर्नमेंटची मी भरती घेऊन आलो आहे मित्रांनो, जी की निघाली आहे C S I R राष्ट्रीय भूभौतिकी अनुसंधान संस्थान म्हणजे C S I R National Geophysical Research Institute Hyderabad येथील. म्हणजे मित्रांनो, ह्याची जी पोस्टिंग असणार आहे तुमची हैदराबाद मध्ये असणार आहे. या परीक्षेचे फॉर्म भरण्याची तारीख सुरू झाली होती दोन चार दोन हजार पंचवीस पासून आणि या परीक्षेची फॉर्म भरण्याची शेवटची डेट आहे पाच पाच दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या परीक्षेसाठी तुम्ही जे एस या पोस्टसाठी तुम्ही ऍप्लिकेशन भरू शकता. यामध्ये Junior Secretary Assistant General Finance and Accounts आणि स्टोअर अँड परचेस या तीन डिपार्टमेंटमध्ये ही पोस्ट निघाली आहे. ज्यामध्ये जनरल जे एस ए जनरल याच्यामध्ये आठ पोस्ट आहेत. J S A finance and finance and accounts मध्ये एक पोस्ट आहे आणि स्टोअर अँड परचेस मध्ये दोन पोस्ट आहेत. ही लेवल टू ची पे स्केलची पोस्ट आहे मित्रांनो, ज्याची इन हँड सॅलरी जवळपास एवढी असेल आणि याची पात्रता बारावी पास आहे आणि याची मॅक्सिमम एज लिमिट अठ्ठावीस वर्ष आहे आणि मिनिमम एज लिमिट ही अठरा वर्ष आहे. यामध्ये तुम्हाला मित्रांनो तुमची टायपिंग स्पीड ही तीस शब्द पस्तीस शब्द प्रति मिनिट इंग्लिशची असली पाहिजे किंवा तीस शब्द प्रति मिनिट हिंदीची असली पाहिजे. इथे तुमची जी अप्पर एज लिमिट असणार आहे मित्रांनो ती अठ्ठावीस वर्ष असणार आहे. पण जर तुम्ही एस सी एस टी या कास्टमधून येत असाल तर तुम्हाला पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन असेल. ओबीसी मधून येत असाल तर तुम्हाला तीन वर्षाचं रिलॅक्सेशन असेल. आणि जर तुम्ही पीडब्ल्यूडी कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला जर तुम्ही ओपनचे असाल तर तुम्हाला दहा वर्ष, ओबीसी असाल तर तेरा वर्ष, एस सी एस टी असाल तर पंधरा वर्ष. जर तुम्ही फिमेल असाल, जे की विधवा असाल किंवा घटस्फोटित असाल त्यांच्यासाठी पस्तीस वर्ष आणि ओबीसी आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी, आणि जर एस सी एस टी कॅटेगरीचे असतील तर त्यांच्यासाठी चाळीस वर्षासाठी ते हे एज रिलॅक्सेशन असेल. काय असेल तर तेच मित्रांनो, कम्प्युटर टाईप क्वेश्चन्स असतील, कम्प्युटरवर एमसीक्यू टाईप क्वेश्चन्स असतील. त्यासाठी ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटसाठी इथे तुमची जी क्वेश्चन जे असतील ते तुमचे इंग्लिश आणि हिंदी दोन लँग्वेजमध्ये असतील, फक्त इंग्लिशच्या विषयाचा हा पेपर सोडून जो की इंग्लिशमध्येच असेल. त्यानंतर या एक्झामची काठिण्य पातळी बारावी लेवलची असेल. यामध्ये दोनशे प्रश्न असतील आणि याच्यासाठी तुम्हाला टोटल दोन तास तीस मिनिटाचा वेळ असेल. यामध्ये तुमचा पेपर वन जो असेल तो नव्वद मिनिटांचा असेल. त्यामध्ये मेंटल ॲबिलिटी टेस्ट असेल ज्यामध्ये शंभर प्रश्न असतील, दोनशे मार्क्स असतील. यामध्ये कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नाही आहे मित्रांनो. मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये तुम्ही general intelligence, quantitative aptitude, reasoning, problem solving, situational judgement E T C म्हणजे एकंदरीत आपलं मॅथ आणि रिझनिंगचं मिक्सचर करून त्यांनी जे मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणून फर्स्ट पेपर तयार केला आहे. आणि पेपर टू जो आहे त्यामध्ये मित्रांनो एक तासाचा वेळ दिला आहे. त्यामध्ये तुम्हाला जनरल अवेअरनेसवर पन्नास प्रश्न दीडशे मार्क्स असतील. इथं वन थर्डची निगेटिव्ह मार्किंग असेल मित्रांनो तुम्हाला. तसंच इंग्लिश लँग्वेजमध्ये पन्नास प्रश्न दीडशे मार्क्स, इथं पण तुम्हाला वन थर्डची निगेटिव्ह मार्किंग असेल मित्रांनो. त्यानंतर यांनी सिलेक्शनची माहिती दिलेली आहे मित्रांनो की how to apply म्हणलं आहे. तर मित्रांनो, इथे हे जी त्यांनी इथे ही लिंक दिलेली आहे, ही लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आणि ह्या ह्या पीडीएफ आणि ही पीडीएफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर सेंड करणार आहे, ज्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर तुम्ही आतापर्यंत टेलिग्राम चॅनलला जॉईन केले असेल, ताबडतोब त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. आणि या एक्झामची शेवटची डेट ही पाच पाच दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे मित्रांनो, आठवणीने पाच तारीख पाच मे दोन हजार पंचवीसच्या आधी तुम्ही हा फॉर्म भरून घ्या. या फॉर्मची फीस ही पाचशे रुपये आहे. फक्त ती ओपन, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस कॅन्डिडेट्सना आहे. जर तुम्ही S C, S T, P W D, woman, ex serviceman असाल तर तुम्हाला फीस नाही. वुमन मध्ये सर्व वुमन आल्या, ओपनची आली, ओबीसीची आली, एस सी, एस टी आणि एस सी एस टी मध्ये मेल फिमेल दोन्ही आले आणि पीडब्ल्यू डी मध्ये मेल फिमेल दोन्ही आले. तर मित्रांनो, अशी ही भरती निघालेली आहे आणि खास करून तर महिलांनी व एस सी एस टी कॅन्डिडेट्सनी तर या परीक्षेचा फॉर्म अवश्य भरावा, कारण त्यांना बिलकुल फीस नाहीये. आणि जर त्यांचा अभ्यास चांगला असेल, तगडा असेल तर ते कदाचित इथं सिलेक्ट सिलेक्ट होऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी तुमची रजा घेतो मित्रांनो. आपल्या चॅनल अशाच नवनवीन भरतीच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, मी तुमची रजा घेतो. जय हिंद.